मित्रांनो, डे एट weight loss motivation मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता, yoga with Prajakta चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बघता बघता आपला आठवा दिवस सुद्धा आलेला आहे आणि आज मी तुमच्यासाठी असे पॉवरफुल योगाचे आसनांचा सिक्वेन्स घेऊन आलेली आहे की ज्यामुळे आपण होल्ड करून आपलं इझिली weight loss सुद्धा करू शकणार आहे आणि आपली हेल्थ सुद्धा मेंटेन होईल. ह्या आसनांचा तुम्ही जर रेग्युलर प्रॅक्टिस केली तुमच्या जीवनामध्ये तर तुम्हाला कुठच्याही प्रकारच्या आजारांपासून बचाव करण्यासाठी खूप जास्त उपयोग होणार आहे. ओव्हरऑल बॉडी स्ट्रेंथ वाढणार आहे, फ्लेक्झिबिलिटी वाढणार आहे आणि मुख्य आपला weight loss होणार आहे. चला तर मग सुरू करूयात. सगळ्यात आधी पायामध्ये तीन ते साडेतीन फूट अंतर घ्यायचंय. राईट लेग असा राईट साईडला नाईन्टी डिग्री स्ट्रेच करायचा आहे. दोन्ही हात असे खांद्याच्या लेवलला स्ट्रेच करत श्वास सोडत असा अँकलला हात लावत असं त्रिकोणासन करायचं आहे. बघायचं वरच्या दिशेला. ज्यांच्या नेकमध्ये पेन आहे त्यांनी फक्त समोरच्या दिशेला बघायचंय. नॉर्मल ब्रीदिंगमध्ये वीस किंवा तीस सेकंद हे आसन होल्ड करायचंय. मी आता कमी काउंटमध्ये तुम्हाला दाखवते, तुम्ही घड्याळ लावून वीस किंवा तीस सेकंदामध्ये हे आसन होल्ड करायचं आहे. आता हीच क्रिया मी तुम्हाला दुसऱ्या साईडने दाखवते. त्रिकोण आसनमुळे आपलं डायजेशन इम्प्रूव्ह होतं, आपल्या पायामध्ये हातामध्ये स्ट्रेंथ सुद्धा वाढते आणि श्वास घेत सावकाश आसन रिलीज करायचे. आता पुढचं जे आसन करणार आहे ते उष्ट्रासन. लोअर बॅकला असं गुडघ्यावर या लोअर बॅकला असं सपोर्ट देऊन असे टाचा पकडा आणि श्वास सोडत सावकाश मान अशी मागे घ्या. उष्ट्रासनमुळे आपली एक तर कमरेची पोटाची चरबी कमी होईल आणि चेस्ट ओपन झाल्यामुळे हार्ट लंगची कपॅसिटी सुद्धा इम्प्रूव्ह होईल. हे सुद्धा आसन वीस ते तीस सेकंद तुम्ही होल्ड करायचे. पुढचं आसन आपण करणार आहोत अशा पद्धतीने प्लँक पोज. आता प्लँक पोज एक तर तीस तीस सेकंदाचे दोन किंवा तीन असे होल्ड करा, नाही तर एक मिनिट होल्ड करा. आता आपण असं पोटावर झोपून भुजंगासन करणार आहोत आणि सगळ्यात weight loss साठी इफेक्टिव्ह म्हणजे धनुरासन.
आता आपण जे आसन करणार आहोत ते weight loss साठी खूप जास्त इफेक्टिव्ह, ते म्हणजे असं नौकासन. नजर एक बिंदूवर स्थिर करत आसन होल्ड करा. आता आजच्या आपल्या अभ्यासामधलं सगळ्यात शेवटचं आसन ते म्हणजे विपरीत दंडासन. नॅचरली जालंधर बंध लागतो, जे आपल्या थायरॉइड ग्लँडवर चांगलं कार्यपद्धती करते आणि आपलं मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करते. म्हणून म्हणजेच आपलं weight loss होण्यासाठी, आपलं वजन नियंत्रित होण्यासाठी हे आसन आपल्याला उपयोगी ठरणार आहे. तर दोन्ही हाताने असं अँकल्स पकडा आणि कंबर शक्यतो जेवढी वर उचलता येईल तेवढी उचला आणि दोन्ही हाताचा सपोर्ट असं लोअर बॅकला द्या आणि एक एक लेग असा स्ट्रेट करा आणि नॉर्मल ब्रीदिंगमध्ये आसन होल्ड करा. आणि साव सावकाश आसन रिलीज करा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपल्या आसनांचा अभ्यास इथेच समाप्त झालेला आहे. खूप सारे व्हिडिओ सुद्धा आसनांचे बनवलेले आहेत, योगाचे, प्राणायामांचे तेही बनवलेले आहेत, तेही तुम्ही बघा. आता आपण उद्या भेटणार आहोत डे नाईन weight loss मोटिवेशनमध्ये. धन्यवाद.